श्री स्वामी समर्थ. Devaki Marathi Gruhiniमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. यंदा पंधरा जानेवारीपासून सोळा फेब्रुवारी म्हणजेच रथसप्तमीपर्यंत बोरन्हाणाचा कार्यक्रम केला जाऊ शकतो. ग्रेगेरियन कॅलेंडरनुसार नववर्षाची सुरुवात जानेवारी महिन्यापासून होते. या नव्या वर्षामध्ये येणारा पहिला पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. दोन हजार चोवीस हे लीप इयर असल्याने या वर्षात मकर संक्रांत पंधरा जानेवारीला साजरी केली जाणार आहे. मकर संक्रांतीला महिला काळे कपडे घालून एकमेकींना या सणाच्या शुभेच्छा देतात. हळदी कुंकवाचे कार्यक्रम आयोजित करतात. संक्रांत हा सण जसा स्त्रीवर्गासाठी, नवदाम्पत्यांसाठी खास असतो, तसा तो लहान मुलांसाठी देखील खास असतो. मकर संक्रांतीला अनेक घरात लहान मुलांचं बोरन्हाऊ केलं जातं. बोरन्हाणं हे देखील महिलांच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाप्रमाणे संक्रांत ते रथसप्तमी अशा काळात केव्हाही केलं जाऊ शकतं. भारतीय संस्कृतीमध्ये सणावारांसोबत बदलत्या ऋतुचक्राचे आपल्या आरोग्यावर चुकीचे परिणाम होऊ नयेत म्हणूनही काळजी घेतली जाते. बोरन्हाणं मागे देखील हाच प्रमुख विचार आहे. शिशु संस्कार म्हणून बोरन्हाणं केलं जातं. जन्माला आल्यानंतर बाळाच्या पहिल्या संक्रांतीला सर्वसामान्यपणे बो सर्वसामान्यपणे बोरन्हाणं केलं जातं. लहान मुलांना बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात उपलब्ध असलेली फळं जशी बोरं, उसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा लहान मुलांच्या डोक्यावरून टाकल्या जातात. कसे करतात बोरन्हाणं? लहान मुलांना बोरन्हाणाच्या दिवशी शक्य असल्यास छान काळ्या रंगाचे कपडे घालतात. त्यांना देखील हलव्याच्या दागिन्यांनी सजवतात. बाळाच्या बोरन्हाला ओळखीच्या, नात्यातील, मित्रमंडळीतील अन्य लहान मुलांना आमंत्रित केले जाते. घरात जमिनीवर स्वच्छ कपडा अंथरून त्यावर एक पाट ठेवून तुमच्या बाळाला त्या पाटावर बसवा. त्यानंतर आप्तेष्टांकडून लहान मुलांना ओवाळून घ्या. बोर, उसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा आणि कुरमुरे एकत्र करून त्याचे बोरन्हाणं करत आहोत त्याच्या डोक्यावरून हळूहळू खाली सोडा. त्यानंतर त्यानंतर आमंत्रित केलेल्या लहान मुलांना ती बोरं, उसाची पेरं, तिळाची बोरे उचलून घ्यायला सांगा. बोरन्हाणामध्ये वापरण्यात येणारी फळे मुले इतर वेळी खात नाहीत म्हणून बोरन्हाणाच्या माध्यमातून ती लहान मुलांच्या पोटात जातात. यंदा पंधरा जानेवारीपासून सोळा फेब्रुवारीपर्यंत बोरन्हाणाचा कार्यक्रम केला जाऊ शकतो. यासाठी विशेष दिवस मुहूर्ताची गरज नसते. तुमच्या सोयीने दिवस वेळ ठरवला जाऊ शकतो. बोरन्हाणं शक्यतो हळदी कुंकवाप्रमाणे संध्याकाळी केले जाते.